ओम श्री साईनाथ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ पडघे आयोजित पडघे ते श्री क्षेत्र शिर्डी दरवर्षी मोठ्या आनंदात पायी पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात येत असते. तर या पालखीमध्ये शेकडोच्या संख्येने साई भक्त श्री क्षेत्र शिर्डी येथे पायी जात असतात व शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शन मिळाल्यानंतर सुखरूप आपल्या गावी परतल्यानंतर मोठ्या आनंदात पडघे शहरात साईबाबांचा भव्य दिव्य महाभंडारा देखील साजरा करत असतात. या महाभंडाऱ्यामध्ये पडघे शहरातील हजारोच्या संख्येने साईभक्त महाप्रसादाचा लाभ देखील घेत असतात. ओम श्री साईनाथ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ पडघेच्या वतीने या साईबाबांच्या पालखीत सहकार्य करणाऱ्या सर्व दानशूरदातांचे देखील भव्य सत्कार करण्यात आले व यावेळी साईबाबांच्या लोकगीतांचा कार्यक्रम देखील अतिशय सुंदर मोठ्या आनंदात पार पडला. तर चला पाहूया यावेळी ओम श्री साईनाथ सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ पडघे आयोजित साईबाबांच्या महाभंडाराच्या या कार्यक्रमानिमित्त मंडळातील सदस्यांनी माहिती देताना काय सांगितले.
जय शिवराय. खरं म्हणजे पदयात्रेमध्ये मी सुद्धा गेली पंधरा वर्ष लगातार पायी गेलेलो आहे आणि या पदयात्रेमध्ये अनेक असे अनुभव आलेले आहेत आणि माझ्या बिझनेसचं नावसुद्धा साई कृपा एंटरप्राइजेस आहे. ज्यावेळेस मी एका वकिलांकडे काम करत होतो त्यावेळेस मी ठरवलं की आपल्याला आपलं स्वतःचं बिझनेस चालू करायचं आहे. त्यावेळेस मी साईबाबांच्या नावाने साई कृपा एंटरप्राइजेस पहिल्या दिवसापासून ते काम चालू केलं, ते आजपर्यंत अविरत चालू आहे आणि साईंची कृपेने आज मी खूप चांगल्या अशा आशीर्वादाने नवी मुंबईमध्ये एक प्रतिष्ठित बिल्डर म्हणून तिथे काम करत आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी शिर्डीमध्ये गेलो जात राहिलो. आता कामाच्या निमित्ताने पायी जायला जमत नाही, परंतु मी शिर्डीला माझी जी पालखी जात होती टारपरवरून, मी त्या पालखीमध्ये दरवर्षी भेट द्यायला जातो आणि तिकडनं साईबाबांचं दर्शनसुद्धा घेत असतो. आज आपल्या ह्या साई पदयात्रा मंडळाला मला वाटते एकवीस वर्ष झालेले आहेत. खूप असं हा अतिशय आता असं म्हणजे आपला प्रवास आहे तो असाच चालू राहू द्या. साईंची कृपा आपल्यावर नेहमीच होत राहील आणि साईबाबांच्या कृपेनेच आज आपण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचे मंदिर उभारले आहे. खरं म्हणजे मी ज्या जे मंदिर शिवरायांचं उभारले त्या ठिकाणी मी साईंचं मंदिर उभारणार होतो, परंतु साईबाबांची कृपा असेल असेल किंवा साईबाबांचा आशीर्वाद असेल म्हणून तिथे शिवरायांचं मंदिर उभारलं. कारण ज्या राजामुळे आपल्या हिंदू धर्माची मंदिरं वाचली गेली अशा राजाचं मंदिर होणं ते पण आपल्या भिवंडीसारख्या ग्रामीण भागामध्ये आज भिवंडी भिवंडीचं नाव संपूर्ण जगभरात होत आहे, त्याचा मला खूप अभिमान वाटत आहे. आपल्यासारखे सर्व मित्र माझ्यासोबत आहात, मी सर्वांचा आभार मानतो आणि माझा इथे सत्कार केल्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय शिवराय. जय.
प्रथम या मी या मंडळात धन्यवाद देतोय, कारण सर्वच जण म्हणजे युवक वर्गच आहे या मंडळात आणि जवळजवळ एकवीस वर्षापासून स्वर्गीय संजय वाजे यांनी ही जी सुरू केलेली पालखी होती त्याप्रमाणे या मंडळाने उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आणि या पालखीचं एक नियोजन, कारण मी आढावा घेत होतो का कुठपर्यंत पालखी आहे, कशी काय प्रॉब्लेम आहे का नाही, तर प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित त्यांचं जेवण झालेले आहे. सर्व दर दररोज म्हणजे दररोज जे सर्व हे होतात त्यांचे आरती वगैरे ते एकदम प्रत्येक म्हणजे वेळोवेळी झालेले आहेत आणि कोणालाही दुखापत कसली चालताना वगैरे दुखापत सुद्धा झाली नाही याची सुद्धा ते काळजी घेतात. मी यांना प्रथम एक म्हणजे धन्यवाद देतोय की अतिशय नियोजन म्हणजे नियोजनबद्दल यांचा एक भंडारा असतो ते पडघ्यातील जवळजवळ दोन ते तीन हजार तिथेशी महाप्रसाद घेऊन जातात. आणि मला असं असं समजलंय की प्रत्येक पाच वर्षांनी हे म्हणजे एक मोबदला घेत होते, पण याच्या पुढे ते म्हणजे दरवर्षीप्रमाणे कोणाचं विनामूल्य यांना प्रवेश असणार आहे. खरोखरच यांना म्हणजे यांचं एक अभिनंदन करायला पाहिजे आणि पुढे सुद्धा ही पालखी अशीच कार्यरत राहील या माझ्याकडून शुभेच्छा देतो. मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की यांचं म्हणजे एक त्यांनी म्हणजे एक सांघिक पद्धत अवलंबली आहे की ही पालखी म्हणजे माझीच आहे आणि या प्रत्येक युवकाने प्रत्येकाची काळजी घेऊन ही पालखी पुढे अशीच म्हणजे त्यांनी कार्यरत ठेवावी हीच माझी शुभेच्छा आहेत.
मला ही संधी निर्माण करून दिली त्या त्या व्यक्तींचे खूप खूप धन्यवाद. ओमकार. माझे आजोबा अमृत मोकल हे खूप मोठे गायक होते पहिल्या, जे आता माझे बाबा पण मला शिकवतात आणि आमचे क्लासेस आहेत, तर त्याच्यामुळे मी शिकलो. गायनच करणार आहे आणि माझं स्वप्न आहे की बाहेर देशात जाऊन मला गायन करायचं. हो, मी आता आठवीत आहे आणि गावातल्याच विद्यालयात शिकतो.
आम्ही भजनाला आम्ही भजनाला बसलो आणि चालू केलं तर हे पडगेकर होते तिथं आणि लगेच आले ना, म्हणजे काय त्यांचा स्वभाव म्हणजे असं नाही बोललं की कधी कधी काय होतं की मग आम्ही वेगळा करू प्रोग्राम, आम्ही आमचा करू, पण हे आले आणि सर्व आमच्या भजनामध्ये लगेच सामील झाले, नाही आपण एकत्र करू प्रोग्राम. आणि काय तो जो प्रोग्राम झाला, तुम्हाला वाटत नाही की कधी आम्ही एवढा प्रोग्राम करतोय दिल्लीमध्ये तसा झाला असेल प्रोग्राम. काय म्हणजे काय मजा केली, म्हणजे खूप खूप एन्जॉय केली. आणि शेवटपर्यंत ही, अं, मंडळी आमच्या प्रोग्राम आमच्या म्हणजे आपल्या साईबाबांच्या प्रोग्राम मध्ये पूर्ण शेवटपर्यंत ती जी ओळख आहे गेल्या वर्षीची, तर गेल्या वर्षी यांनी आम्हाला बोलवलेलं.
बरोबर.
पण आता काय झालं ते काय आमची पण अं, इच्छा होती का, पण बाबांची इच्छा होती की या वर्षी शंभर टक्के. आणि इच्छा होती म्हणजे कसं झालं बघा, बोलते ना, बाबा बुलाते तभी आते, ऐसे ऐसे कोई नाही जाता.
कारण तुमचा भंडारा अगोदरच ठरला असेल यांचा, पण विषय बा फक्त एक दिवस अगोदर मला यांचा कॉल आला. म्हणजे बाबांची इच्छा होती कार्यक्रम करण्याची इथे, ती पूर्ण झाली आमची. आणि पडगेकरांचे खूप सर्व सदस्यांचे, सर्व ग्रामस्थांचे खूप खूप धन्यवाद जे आम्हाला इथं सेवा करू दिली.
अ, सर्वप्रथम मी अ, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व अ, पडघा व पडघा परिसरातील अ, सर्व साई भक्तांना या साईबाबांच्या आमच्या आपल्या मंडळाच्या भंडाऱ्याच्या निमित्तानं इथं आलेल्या सर्व साई भक्तांचे अ, मनापासून आभार मानतो. तसेच अ, हा गेल्या एकवीस वर्षापासून आपण अ, या पालखीची सुरुवात अ, आपल्या मंडळाचे अ, जे संस्थापक होते अ, स्वर्गीय स- संदीप वाजे त्यांनी या पालखीची सुरुवात केली होती. जवळजवळ पंधरा सोळा वर्ष त्यांनी या अ, पालखीची अ, अहोरात्र मेहनत घेऊन अ, सेवा केली. त्याच्यानंतर अ, स्वर्गवास त्यांना आल्यामुळे पालखी चालू कशी करायची हा मोठा एक प्रश्न पडला होता. परंतु या सर्व साई भक्तांनी एक असं अ, विचार केला की आपण ही पालखी सतत दरवर्षी अ, साईबाबांच्या सेवेसाठी रुजू आणि अ, चालू करू. त्या प्रयत्नांना, या सर्व साई भक्तांच्या प्रयत्नांना साईबाबांनी यश, साई भक्ता अ, देणगीदारांचं प्रेम याच्या आमच्यावर असल्यामुळे ही पालखी अविरत चालू असते. या वर्षी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या पालखीचा प्रवास सुरू झाला. सर्व दात्यांनी आम्हाला अ, खूप सारे अ, मदत केली. अ, वस्तुरूपी असेल, आर्थिक असेल, प- पाण्याची व्यवस्था असेल, अ, सेवेकरी असतील, सर्व अ, दात्यांनी आम्हाला जी मदत केली त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने त्या दात्यांचा, दानशूर दात्यांचा मनापासून आभार मानतो. आणि या भं- पालखीच्या भंडाऱ्याच्या निमित्त दरवर्षी जवळजवळ दोन अडीच हजार लोकांचा भंडारा अ, आपण करत असतो आणि त्या भंडाऱ्याच्या निमित्ताने उत- उत्तम असा प्रतिसाद आपल्याला दरवर्षी मिळत असतो. तसे या याचं श- श्रेय जातं सर्व आमच्या दात्यांना. आणि या पालखी सोहळ्यामध्ये जे पदयात्री चालत असतात त्या पदयात्रींच्या जोरावर आपण पडघ्यापासून ते सात दिवसाच्या प्रवासापर्यंत शिर्डीपर्यंत जोपर्यंत पोहोचत असतो त्या पदयात्रींच्या जीवावर आम्ही ती पालखी नेत असतो. त्या सर्व पदयात्रा यात्रेंचे आम्हा सर्व साई भक्तांकडून अं, आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच आलेल्या सर्व अं, पाहुण्यांचे आणि अं, देणगीदारांचे, दात्यांचे सर्व मंडळाच्या वतीने मी आम्ही आभार मानतो. ओम साईराम. अ, याच्या आधी आम्ही दर पाच वर्षांनी अ, अ, मोफत पालखी अ, नेत असायचो. हा गेल्या वर्षी सुद्धा आम्ही मोफत विसावा वर्ष होता म्हणून विनामूल्य आम्ही पालखी नेली होती. या वर्षी आम्ही पालखीचा एकविसावा वर्ष होता, आम्ही पाचशे रुपये एंट्री फी एक पाचशे रुपये एंट्री फी म्हणजे अशी काहीच एंट्री फी नाहीये. सात दिवस जेवणाचा आणि जेवणाच्या बाबतीत आपण उत्तम प्रकारे जेवण देत असतो. परंतु दोन तीन दिवस झाल्यानंतर आमची चर्चा, ज्यावेळेस आमची रात्र रोज रात्री आम्ही बसत असतो पालखीच्या मीटिंग आमची संध्याकाळी सुद्धा होत असते पालखीच्या दरम्यान, त्या मीटिंगमध्ये आमचा एक असा ठराव घेण्यात आला की आपण दरवर्षी एक असं काहीतरी करू की जेणेकरून काहीतरी चांगलं करण्याचा प्रयत्न करू आणि तो एकमताने ठराव झाला असून आम्ही या वर्षी पुढच्या वर्षीपासून मोफत पालखी नेण्याचा आम्ही तो विचार केलेला आहे. कारण की विषय असा असतो की काही जणांकडे पैसे नसतात, काही पदयात्री असे आहेत की त्यांच्याकडे पैशाची चणचण भासते किंवा काही असतं. आमची इच्छा अशी असते की त्यांनी का साईबाबांची सेवा करू नये. आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी आम्ही त्यांना शंभर टक्के मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त साईबाबांची इच्छा आणि साईबाबांचा आशीर्वाद आमच्यासोबत होता आहे आणि नेहमीच राहील. ओम साईराम.